शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांना अठ्ठावन्न हजार हॉक्टरी विमा मिळायला पाहिजे पूर्ण शेती बरबाद झाली आहे शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांना जनावरांना खावटी चारासाठी ऋण मिळायला कर्ज अनुदान मिळायला पाहिजे तसेच कोल्हापूर पॅटर्नुसार नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे जैवतंत्रज्ञानाचं फुलं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे तसेच शेतीमध्ये जे काय लाग शेतकऱ्यांनी खर्च केला आहे त्या खर्चाला आधारित धरून शेतीमालाला भाव मिळायला पाहिजे या अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आज महाराष्ट्रभर वायदे बाजारात सतरा पिकाला वायदे बाजारातून काढलेलं आहे ते सतरा पिकं वायदे बाजारात टाकून हळदसुद्धा वायदे बाजाराच्या बाहेर काढण्याचा सरकारचा डाव आहे तो सुद्धा सरकारने हळद वायदे बाजारातून काढू नये अशा पद्धतीच्या सहा मागण्या आमच्या आज आहेत आणि आज महाराष्ट्रभर प्रत्येक तहसील कार्यालयावर आज धरणे आंदोलन आहे त्या अनुषंगानं आज आम्ही शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव शिंदे मी स्वतः तसेच आमचे स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट दोंडीबा पवारसाहेब शेतकरी संघटनेचे नांदेड तालुका अध्यक्ष रंगनाथराव देसाई आणि इतर कार्यकर्ते येणारे आहेत आज आम्ही चार वाजेपर्यंत या कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरून बसणार आहोत